शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे. व्हिडिओचा विषय नीट जाणून घ्या आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी व्हिडिओचा विषय जाणून घेतल्यानंतर ज्या काही उपाययोजना असतील त्यावर जे माहिती तुम्हाला सांगितली जाते ती स्किप न करता बघत जा. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओचा विषय, प्लॉट सुरू होतोय तिथून 15-20 दिवसात आपण चांगल्या दर्जाचा माल मिळवण्यासाठी कोणत्या अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल, कुठंतरी उद्या परवा पहिला तोडा होणार आहे आणि तिथून 15-20 दिवसामध्ये प्लॉटचं आपल्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या दर्जाचा माल आपल्याला मार्केटमध्ये कसा नेता येईल, चांगल्या क्वालिटीचा माल नेल्यानंतर चांगलं मार्केट आपल्याला चांगला बाजारभाव मिळवण्यासाठी आपण त्या पद्धतीने काय उपाययोजना केल्या पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांचा शाहू व्हरायटीचा प्लॉट आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुभाष राजाराम गाडेकर.
सुभाष राजाराम गाडेकर, राहणार
माऊली.
माऊली, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
हां. संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
आपला मोबाईल नंबर?
9762823522.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून. कोणत्या कोणत्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेतलं?
टोमॅटो आहे, फ्लावर आहे, कोबी आहे, झेंडू आहे.
झेंडू. काय वाटलं तुम्हाला, मार्गदर्शन योग्य वाटतं का?
हां, योग्य मार्गदर्शन.
कारण प्रत्यक्ष तर व्हिजिट 5 वर्षात दुसरी व्हिजिट आहे माझी.
हा दुसरी विजिट आहे.
एकदा उन्हाळ्यात आलो होतो मी आणि आता ही दुसरी व्हिजिट आहे.
हां, दुसरी विजिट आहे.
आता प्लॉट तुमचा म्हणजे उद्या परवा तुम्हाला पहिला तोडा करायचा आहे.
तोडायचं. हो.
आपला व्हिडिओचाच विषय आहे की तोडा पहिला केल्यानंतर पुढच्या 15-20 दिवसात क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे ते मी सांगणारच आहे. आपण या बाजूला बघा, तुमच्या खाली तिथं सेटिंग दिसतंय. आता हा शाहू व्हरायटीचा प्लॉट आहे. मालाचा दर्जा आपल्याला पहिले कमीत कमी 6 ते 7 तोडे, 6 ते 7 तोडे चांगला दर्जा, एक नंबर क्वालिटीचा माल आपल्याला म्हणजे एकरातून जे आपले पहिले पहिले 2 तोडे सोडले तर पुढचे जे 4-5 तोडे भरघोस आपल्याला जे मिळतात त्याची क्वालिटी चांगली राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. मित्रांनो, जसाही प्लॉट सुरू होईल, पहिला तोडा होईल, ज्या दिवशी पहिला तोडा होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला प्लॉटला ट्रेसमध्ये ठेवायचं नाहीये, प्लॉटला ट्रेसमध्ये ठेवायचं नाही. जैविक अजैविक ताणातून बाहेर काढण्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना पहिला तोडा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जर वातावरण तुमचं त्या ठिकाणी पूर्ण ड्राय आहे, सूर्यप्रकाश आहे, चांगल्या पद्धतीत वापसा आहे, तिथं 2 ते 2.5 तास पाणी देऊन एकरी 5 litre 4 stroke master root kit आणि गूळ हे तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं भिजून घ्यायचंय. गूळ 2-3 किलो घ्या, मास्टर रूट किट 1 नग घ्या, 4 स्ट्रोक 5 लिटर घ्या, रात्रभर एकत्र भिजून घ्या. एक चांगल्या 50-60 लिटर पाण्यामध्ये विरघळून म्हणजे भिजून घ्या. दुसऱ्या दिवशी 200 लिटर पाण्यामधून ते पहिलं ऍप्लिकेशन करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिली फवारणी काय करायची, प्लॉटचा तोडा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहिलं ऍप्लिकेशन ड्रिपचं दिल्यानंतर पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. ओरिंडिस अल्ट्रा, ओरिंडिस अल्ट्रा पानं जसे तुम्हाला इथं हिरवेगार दिसतंय, कुठेही पानावर डाग नाही, फळावर डाग नाही, तो येता कामा नये. फळाची चमक चांगली राहण्यासाठी ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली आणि टचअप 500 ग्रॅम 200 लिटरचं प्रमाण आहे. 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला फळाला देठाजवळ कुठलाही डाग येऊ नये, स्क्रॅच येऊ नये, त्याच्यासाठी फवारणी करायची आहे. फळाची किपिंग क्वालिटी, फळाची चमक चांगली राहण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची. वेगो मास्टर 500 मिली, टेककॅल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम. आता तुम्ही दिलंय पहिलं ऍप्लिकेशन, पहिला तोडा झाला, दुसऱ्या दिवशी तुमचा दुसरा तोडा होईल. तिसरा तोडा झाल्यानंतर म्हणजे 8-9 दिवसाने तुम्हाला पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचंय. पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन फळाची फुगवण चांगली राहण्यासाठी, त्याची किपिंग क्वालिटी, त्याचा एकसारखा रंग तुम्हाला मिळवण्यासाठी, त्याचं वजन वाढवण्यासाठी एकरी 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 8-0-47 ICL ची जी ग्रेड आहे, ज्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये नायट्रोजन आहे आणि पोटॅश आहे, फक्त फॉस्फरस इथं आपल्याला द्यायची गरज नाही. नायट्रोजन आणि पोटॅश 8-0-47 आपण दिलं, त्याच्यामध्ये 1 लिटर प्लॅटिनम घेतलं, पांढऱ्या मुळांची संख्या आपण सुरुवातीला वाढवून घेतली, प्लॉटचा अजैविक जैविक तानातून प्लॉटला काढलंय, तिसरा तोडा झालाय, चौथा पाचवा तोडा येणार आहे. वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे झाल्यानंतर ओरिंडिस अल्ट्राचा आणि टचअपचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे घेताय, त्याच्यानंतर एक चांगलं कीटकनाशक आणि चांगलं बुरशीनाशक एकत्र काय स्प्रे घेऊ शकतात. तिथं तुम्हाला सिजंटाचं प्लेसिवा 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आता तुमचा जवळजवळ पाचवा तोडा आलेला असेल, 3 फवारण्या झाल्या, 2 ड्रिपचं ऍप्लिकेशन झालंय. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा, एक फक्त एकच प्रश्न मला विचारायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर, पत्ता सगळं सांगितलं तुम्ही. आता हा शाहू व्हरायटीचा प्लॉट आहे, तुमचा प्लॉटचा उद्या परवा पहिला तोडा आहे आणि प्लॉट लावल्यापासून पहिले 30 ते 40 दिवस सातत्याने पाऊस सुरू होता, तरी देखील तुमच्या प्लॉटवर म्हणजे ही सेटिंग असेल, ही सेटिंग बघतोय आपण, ही जी सेटिंग आहे किंवा कुठंही दांडा करपा ज्याला आपण म्हणतो, म्हणजे या पंजावर दांडा नाहीये, पूर्ण पंजे सेट झालेले, पानावर कुठं करपा नाहीये, हे बघू शकता आपण.
बरोबर. पाऊस सुरू होता.
शाहू व्हरायटी आणि क्वालिटी पण खूप सुंदर आहे, मालाचा दर्जा वरपर्यंत सेटिंग आहे. हे वरचा पंजा देखील तुम्ही बघा सेटिंग होतोय, एखादा अर्ध तो थोडाफार होणार आहे, पण कुठेही डाग नाही, तो येऊ द्यायचा नाही म्हणून आजचं हे शेड्यूल आणि सातत्याने चांगला प्लॉट ठेवण्यासाठी हे महत्वाचं वेळापत्रक तुम्हाला सांगतोय. गाडेकर साहेब, एकच प्रश्न विचारतो, 5 वर्षापासून Doctor Kisanला जुडले, ऑनलाईन मध्ये मोबाईलवर आलेलं वेळापत्रक, काही शेतकऱ्यांना वाटतं की मोबाईलवर वेळापत्रक येऊन आपला प्लॉट होऊ शकत नाही, पण तुम्हाला आलेलं मोबाईलवर वेळापत्रक, मग कोबी फ्लावर असेल, टोमॅटो असेल, तुमचा झेंडू असेल, म्हणजे भाजीपाला पिकामध्ये सगळ्याच पिकांमध्ये तुम्ही ऑनलाईन मार्गदर्शन घेताय, तर ते आल्यानंतर खरंच मोबाईलवर आलेलं वेळापत्रक वापरून तुम्हाला फायदा झाला आणि त्याच्या पाठीमागं कारण काय, ते तुमच्या वयातील जे 35-45 वयोगटातील तरुण शेतकरी करतायत त्यांना एका वाक्यात काय सल्ला द्याल?
घेत आहे.
म्हणजे मार्गदर्शन खूप चांगलं आहे आणि मी कंटिन्यू वेळापत्रकनुसार फवारणी करतो. पाऊस असो, ऊन असो, काही असो, फवारणी कंटिन्यू असते माझी. औषधं पण कंटिन्यू सोडतो. ज्या तारखेला वेळापत्र येतं त्या तारखेला सोडलं जातं, औषध पण आणलं जातं. काही काम असो किंवा नसो, पण वेळापत्रक हे करतो.
ते केल्यामुळं काय होतं
रिझल्ट खूप छान येतो. <laughs> म्हणजे
मित्रांनो, मी तर सांगतोय स्वतः की तुम्ही डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या असं मी म्हणतच नाही. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगतो. याच्या पाठीमागं काय मी सांगतोय की मार्केटमध्ये खूप माझ्याही पेक्षा खूप चांगले तज्ज्ञ आहेत, पण एखाद्या तज्ज्ञाचं तुम्हाला ऐकायचं असेल तर त्याचं 100% अनुकरण त्या ठिकाणी करा. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लिहिलेलं पुस्तक वाचण्यामध्ये मजा नसते, लिहिलेलं पुस्तक वाचण्यामध्ये मजा नसते. अनुभवाचं पुस्तक जो वाचतो त्याच्यामध्ये जी वेगळी मजा आहे, जे रिझल्ट आहे किंवा जो अनुभव आपल्याला येतो, अनुभवाचं पुस्तक वाचायला शिका. म्हणजे थोडक्यामध्ये शेतकऱ्याचा अनुभव तुमच्यापर्यंत वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न असतो. छापील पुस्तक, छापून ठेवलेलं लिहिलेलं पुस्तक वाचण्यापेक्षा अनुभवाचं पुस्तक वाचायला शिका. तुमच्या आयुष्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. मग ती शेती करा, तुम्ही कुठलाही उद्योग करा. एक परत शेवटचा प्रश्न राहिला माझा की शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की शेती करत असताना योग्य डायरेक्शन मिळालं तर शेतीमध्ये फायदा होऊ शकतो?
हो, नक्कीच फायदा होतो. कारण की मी ज्या टायमाला प्लॉट म्हणजे हार्वेस्टिंग असते त्या टायमाला 100% माझा माल मार्केटला जातो. म्हणजे एकही खराब निघत नाही अजिबात. फार क्वचित एखादा अर्ध कॅरेट निघला आत्तापर्यंत, म्हणजे खराब असा काही चिलटा वगैरे आळीनं खाल्लेला डाग असा अजिबात नाही निघला आत्तापर्यंत. जसं मार्गदर्शन चालू आहे तसं. त्याच्या आधी मी मार्गदर्शन नव्हतं, त्याच्या आधी ना माझा माल खूप खराब निघायचा, कमी माल मार्केटमध्ये जायचा. आता हो, रिजेक्शन खूप व्हायचं.
रिजेक्शन खूप होईल.
आता तसं नाही.
मित्रांनो, आपण आलो होतो त्या ठिकाणी प्लेसिवा 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली. त्याच्यानंतर तुम्हाला पाचवा सहावा तोडा झाल्यानंतर जसंही तुम्ही सुरुवातीला 4 stroke master root kit आणि गुळ दिलं, सातव्या आठव्या दिवशी तुम्ही 1 लिटर प्लॅटिनम 5 किलो 8047 दिलं. तिथून 8-9 दिवसाने परत एकदा तुम्हाला ड्रिपचं ऍप्लिकेशन देत असताना Doctor Kisan स्लरीचा 8व्या 9व्या तोड्याला वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट, 5 ते 10 किलो झिंक सल्फेट, 5 ते 10 किलो झिंक सल्फेट, 5 kilo ferrous sulphate, 2 kilo गूळ, 2 किलो गूळ आणि 1 लिटर प्लॅटिनम हे 24 ते 48 तास भिजून जर 8व्या 9व्या तोड्याला दिलं तर 15व्या तोड्यापर्यंत चांगल्या दर्जाचा माल तुमचा मार्केटमध्ये जात राहील. आणि बाजारभावाची संधी चांगली असताना आपला माल सातत्याने शेवटच्या तोड्यापर्यंत एक नंबर क्वालिटीचा कसा जाईल त्यासाठी शेवटचा स्प्रे तुम्हाला सांगितला होता प्लेसिवा आणि कवच फ्लो. त्याच्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला स्प्रे द्यायचा आहे स्पॉट किलर 250 मिली 22 टीन 200 ग्रॅम, स्पॉट किलर 250 milli आणि 22 टीन 200 ग्रॅम असा एक स्प्रे. व्हिडिओ खूप मोठा झालाय, जास्त कंटाळा येऊ नये म्हणून व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर बघितला आणि तो तुम्हाला आवडला, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.